च्या इचलकरंजीमध्ये पन्नास हजार पेक्षा जास्त मतांनी अपक्ष म्हणून निवडून येणं हे काही खायचं काम नाही साहेब. वस्त्रोद्योग, मला असं वाटतं ही ओळख निर्माण करण्यात पण या परिवाराचा खूप मोठा वाटा आहे. मी आता इचलकरंजीला गाव मानतच नाही, ते मोठं शहर आहे. आता भारतात जी काही दोन चार नावं घेतली जातात त्यातलं एक इचलकरंजी याचा आपण सगळ्यांनी सार्थ अभिमान बाळगला पाहिजे. इथली दोस्ती पण वेगळी आहे, इथली दुश्मनी पण वेगळी आहे. आणि दोन्ही करताना डोकं वापरत नाहीत साहेब, दोन्ही इथून करतात. दोस्ती केली तर इथून, दुश्मनी केली तर इथून. आपण आपल्या माणसांचं कौतुक करत राहायला पाहिजे, आपण आपल्या माणसांना सतत सांगत राहायला पाहिजे की तुम्ही चांगलं काम करताय. मगाशी तुम्ही म्हणलात की एकोणतीस वर्ष हा कार्यक्रम करताय. मला असं वाटतं की इचलकरंजीची जी ओळख आहे वस्त्रोद्योग, मला असं वाटतं ही ओळख निर्माण करण्यात पण या परिवाराचा खूप मोठा वाटा आहे. मला मनापासून असं वाटतं की म्हणजे वस्त्रोद्योग मंत्री या घरातले होते. मला मनापासून असं वाटतं की कुठलंही शहर, कुठलंही गाव, मी आता इचलकरंजीला गाव मानतच नाही, ते मोठं शहर आहे आता, खूप मोठा टर्नओव्हर आहे इचलकरंजीचा. आणि वस्त्रोद्योग म्हटलं की फक्त महाराष्ट्रात नाही तर भारतात जी काही दोन चार नावं घेतली जातात त्यातलं एक इचलकरंजी याचा आपण सगळ्यांनी सार्थ अभिमान बाळगला पाहिजे. आणि अशा इचलकरंजीमध्ये पन्नास हजार पेक्षा जास्त मतांनी अपक्ष म्हणून निवडून येणं हे काही खायचं काम नाही साहेब. हे या परिवाराने करून दाखवलंय आणि मला खात्री आहे की येणाऱ्या काळात आपणही ते करून दाखवणार आहात, त्याच्यापेक्षा जास्त मोठ्या मार्जिनने. तुम्हाला मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो, कारण मला माहिती आहे आता बेटन पास झालंय आणि आता भावी आमदार अशा घोषणा सुरू झाल्यात. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. इथे मला बोलवलं मौसमीजीने, मला इथे बोलवलं. मौसमीजी तुमचं खूप खूप आभार. खूप छान वाटतं, आपल्या माणसांमध्ये येऊन नेहमीच चांगलं वाटतं. आणि सातारा, सांगली, कोल्हापूर, गडहिंग्लज, जयसिंगपूर, इचलकरंजी, मला असं वाटतं की माझं काहीतरी जुनं नातं, काहीतरी जुना ऋणानुबंध आहे या सगळ्या गोष्टींशी. मला फार भारी वाटतं. मला असं वाटतं की मागच्या कुठल्या तरी जन्मात मी इथला असणार. इथलं पाणीच वेगळं आहे साहेब, इथली माणसंच वेगळी आहेत, इथली खाद्य संस्कृती असेल, इथलं बोलणं असेल, इथला लहेजा असेल, इथली दोस्ती पण वेगळी आहे, इथली दुश्मनी पण वेगळी आहे.
आणि दोन्ही करताना डोकं वापरत नाहीत साहेब, दोन्ही इथून करतात. दोस्ती केली तर इथून, दुश्मनी केली तर इथून. अशी माणसं सगळीकडे नाही बघायला मिळत. आणि मी वारंवार इथल्या लोकांबद्दल बोलतोय कारण मगाशी मी गाडीतनं येत होतो आणि मी सानिकाशी गप्पा मारत होतो आणि त्या मला सांगत होत्या, आणि त्या सानिका म्हणजे सगळ्यांनाच माहिती असेल पण या दोघांची मुलगी, त्या मला इतकं भरभरून बोलत होत्या या दोघांबद्दल, इतकं भरभरून बोलत होत्या. आणि मला सहज असं मनात आलं की आमदार कोण असतो? आमदार पालकच असतो ना. आमदार आपली काळजी घेतो, खासदार आपला, हे पालकत्व आहे त्या जागेचं, त्या वास्तूचं, मग तो तालुका असेल, जिल्हा असेल, जे काय असेल, त्या एरियाचं पालकत्व आहे त्या माणसांकडे. ती आपली माणसं आहेत. आपण ज्या आस्थेने आपल्या पालकांकडे तक्रार करतो किंवा चांगलं झालं तर कौतुक करतो, त्याच आस्थेने आपण या सगळ्या मंडळींकडे बघतो. आणि सानिकाचं बोलणं ऐकल्यावर मला असं वाटलं की जी मुलगी आपल्या आईवडिलांबद्दल इतकं भरभरून बोलते ते किती चांगले पालक असतील. आणि ते जर चांगले पालक तिच्यासाठी असतील तर मग आपल्या सगळ्यांसाठी असतीलच. आणि ह्याचं हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. गेली अनेक वर्ष, मला वाटतं बाबा चार टर्म, सहा टर्म, सहा टर्म आमदार असणं ही खायची गोष्ट नाही. त्यामुळे हे मी तुम्हाला नव्याने सांगत नाही, मी फक्त आठवण करून देतोय. आज तुम्ही मला इथे बोलवलं, हा काही राजकीय कार्यक्रम नाही, हे काही राजकीय, हा काही राजकीय प्लॅटफॉर्म नाही. नाही तर मौसमीजी मला ओरडतील की आपण ब्युटी पॅजंटसाठी आलोय. पण मला असं वाटलं की ताकाला जाऊन भांडं कशाला लपवायचं, जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हटलं पाहिजे आणि आपल्या माणसाने आधी म्हटलं पाहिजे. कारण आपल्याकडे काय होतं, आप-, आपल्याकडे ना एखादी गोष्ट काहीतरी उणं धुणं राहिलं तर त्याच्याकडे पटकन बोट दाखवलं जातं आणि त्याच्यात काही गैर नाही, पण चांगलं झालं तर ते गृहीत धरलं जातं. मला असं वाटतं की आपण आपल्या माणसाची पाठ थोपटत राहायला पाहिजे, आपण आपल्या माणसांचं कौतुक करत राहायला पाहिजे, आपण आपल्या माणसांना सतत सांगत राहायला पाहिजे की तुम्ही चांगलं काम करताय. कारण आपल्या माणसाने आपल्या माणसाचं कौतुक करण्यापेक्षा भारी जगात काहीच नाही. तर ते व्हायला पाहिजे. तर मी माझं कुटुंब म्हणून तुमच्या सगळ्या कुटुंबाचे आभार मानतो, तुमच्या सगळ्या कुटुंबाचं भरभरून कौतुक करतो. नाना विविध कार्यक्रम असतील, मग एकोणतीस वर्ष झाली ती जत्रा असेल, हे चौथं वर्ष आहे मला वाटतं ब्युटी पॅजंटचं, हे चौथं वर्ष असेल, वेगवेगळे उपक्रम असतील, होम मिनिस्टरचे कार्यक्रम असतील, शरीर सौष्ठव स्पर्धा असतील, आता काहीतरी ढोल ताशा आणि असं काहीतरी पण एक कार्यक्रम होणार आहे. अनेक उपक्रम आहेत आणि मला असं वाटतं की सगळे उपक्रम काय करतं, हे आपल्याला ऊर्जा देतं. आपण उत्सवप्रिय माणसं होतो आणि ही ऊर्जा मिळणं, हे उपक्रम होणं, यातनंच बॉन्डिंग बनतं, ह्यातनंच आपण परिवार म्हणून, कुटुंब म्हणून एकत्र येतो आणि पुढे जात राहतो. तर या सगळ्या कुटुंबाला माझ्या खूप साऱ्या शुभेच्छा. मला इथे बोलवलं, या इतक्या तुमच्या आनंदाचा भाग करून घेतला त्याबद्दल मी तुमचा मनपासून मनापासून आभार मानतो.